प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यामध्ये अनेक घडामोडी होत आहेत. काही ठिकाणी आपण बघितलं की जे अलोट असे भाविक तिथे जमा झालेले आहेत, तिथे चेंगराचेंगरी झाली. काही ठिकाणी लोकांना असुविधा होत आहे, पण तरीही भक्तिमय वातावरणात अनेक भाविक करोडोच्या संख्येमध्ये लोक तिथे पोहोचत आहेत. पण हे सगळं होत असताना पडद्या मागच्या काही गोष्टी आपण जाणून घ्यायची गरज आहे. तीन फेब्रुवारीला म्हणजेच वसंत पंचमीचा एक मुहूर्त साधून तिथे एक मोठं काहीतरी घडणार आहे. ते नेमकं काय आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. अखंड हिंदू राष्ट्राचे, पुन्हा ऐकून घ्या, अखंड हिंदू राष्ट्राचे पहिले हिंदू संविधान ह्याचा जो काही एक फ्रेमवर्क आहे किंवा जी काही एक त्यांनी तयार केलेलं डॉक्युमेंट आहे ते त्या सगळ्या महाकुंभ मेळाच्या जे जमलेले सगळे साधू महंत आहेत त्यांच्या पुढे ठेवण्यात आले. आता गेल्या बारा महिन्यामध्ये पंचवीस लोकांनी म्हणजे पंचवीस तज्ज्ञांनी मिळून हे हिंदू संविधान तयार केले असं सांगितलं जात आहे. आता हिंदू संविधानाची खरं म्हणजे आपल्याला गरज आहे का? पहिली गोष्ट, आपण पंच्याहत्तर वर्ष आताच साजरी केली, त्याच्यामध्ये आपण ह्याचा उदो उदो केला की भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली झालेलं संविधान हे जगातलं सर्वोत्तम आहे. तर मग भारताला हे पंच्याहत्तर वर्ष सुरू असताना अशा हिंदू संविधानाची खरंच गरज आहे का, हा पहिला प्रश्न. बरं, ते संविधान कोणी लिहिलं, कसं लिहिलं, तर असं सांगण्यात आलंय की पंचवीस विद्वान दक्षिणेतले आणि उत्तरेतले असे विद्वान आहेत ज्यांनी ते संविधान लिहिलेलं आहे आणि आता ते चारही शंकराचार्यांच्या परवानगीने तिथे ते प्रस्तुत होणार आहे आणि त्याच्यानंतर ते केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी देण्यात येणार आहे. सगळा घटनाक्रम जर बघितला तर पूर्वनियोजित हा पूर्ण कट आहे. पण त्या संविधानामध्ये नेमकं काय आहे, काय गोष्टी राहणार आहेत, कशाबद्दल बोललं गेलंय ह्याची पूर्णपणे स्पष्टता अजून नाही. काही मुद्दे जे मीडियाच्या माध्यमातून, काही रिपोर्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचले त्याच्याबद्दल आपण बोलत आहोत. त्याच्यामध्ये म्हटलं गेलंय की प्रत्येकाला लष्करी शिक्षण हे महत्त्वाचं असणार आहे. कर प्रणाली जी आपल्या देशामध्ये आज आहे ती बदलली जाणार आहे. शेती हा जो विषय आहे हा कर प्रणालीच्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढला जाणार आहे. कृषी ह्याला करमुक्तता मिळणार आहे. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत असं म्हटलं जात आहे. पण सर्वात मोठी गोष्ट जी त्याच्यात लिहिली आहे ती म्हणजे दोन हजार पस्तीस पर्यंत भारताला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करणार आहे. मग इतर धर्मांचं इथे काय होणार आहे? अनेक धर्मांची, अनेक जातींचे लोक आज भारतामध्ये गुणागोविंदाने नांदत आहेत. अशा परिस्थितीमध्ये ही दुविधा मनस्थिती करण्याची गरज काय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. राहिला ज्या हे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल की करप्रणाली तुम्हाला जर बदलायची असेल, आज जर तुम्हाला शेतीला करमुक्त करायचं असेल तर नाहीतरी सरकार तुमचं आहे असं म्हटलं गेलं जेव्हा मोदींचं सरकार आलं की आठशे वर्षानंतर हिंदू सरकार इथे भारतामध्ये, हिंदुस्थानात हिंदूंचं सरकार आलेलं आहे. तर मग तुमचं सरकार असताना हिंदू प्रणित सरकार असताना तुम्हाला वेगळं एखादं संविधान लागू करायची का गरज पडते? आजचे वित्तमंत्री किंवा आजचे प्रधानमंत्री ज्या चांगल्या तरतुदी तुम्हाला वाटतात, करमुक्त झालं पाहिजे कृषी, हे का नाही लागू करू शकत? बरं, त्याच बरोबर इतर धर्मांचं इथे काय होणार आहे, कसं राहणार आहे, त्यांच्या नागरिकत्वाचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल काय आहे, हा पण एक प्रश्न आहे. धर्मसंसदेमध्ये आपण असं जर म्हटलं की आजची आपली संविधानाची किंवा आपली जी लोकशाहीची परंपरा आहे त्याच्यामध्ये आपण दोन म्हणतो, लोकसभा, राज्यसभा, आपण त्याला संसद असं म्हणतो. त्या संविधानामध्ये असं म्हटलंय की त्याला हिंदू धर्म संसद म्हटलं जाणार. म्हणजे एकूणच कुठेतरी भारतीय संविधानाने दिलेले न्याय हक्क, भारतीय संविधानाने दिलेलं स समता, बंधुता हे सगळं बाजूला ठेवून मनुस्मृती पुन्हा एकदा भारतामध्ये रुजवण्याचा आणि हिंदू संविधान या अशा गोंडस नावाखाली रुजवण्याचं काम हे छुपेपणे सुरू आहे. पण या सगळ्या गोष्टींकडे आपल्यासारख्या लोकांनी सजगपणे बघायलाच हवं आणि ते जर पुढे रेटणार असेल तर त्याचा विरोध करण्यासाठी पण आपल्याला आजपासूनच तयारी करायची गरज आहे. मागच्या काही दिवसांमध्ये होणाऱ्या घटना मी वारंवार सांगते आहे, नुसत्या अशाच बघून चालणार नाही. कुठेतरी या गोष्टींचं लिंक आता एकमेकांना लागतंय काय हाही आपण विचार केला पाहिजे. मनुस्मृतीचं दहन बाबासाहेब आंबेडकरांनी खूप वर्षांआधी केलं आणि एका समतेच्या चळवळीची तेव्हापासून सुरुवात झाली. पुन्हा आपण त्याच उंबरठ्यावर उभं आहोत की जिथे संविधानाला पण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतरही पुन्हा एकदा हिंदू संविधान आपल्यावरती लादण्याचा एक प्रयत्न ह्या देशात होणार आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांकडे आपण संविधानवादी, आंबेडकरवादी आणि समतावादी लोकांनी सजगपणे बघायची गरज आहे आणि वेळ आली तर ह्याच्या विरोधात रस्त्यावरची लढाई लढायची आपल्याला तयारी ठेवावी लागणार आहे. जय भीम, जय संविधान.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.